जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
केंद्रात आणि राज्यात शिवसेनेची सत्ता आहे, मात्र त्यांनी फक्त लुटण्याचं काम केलंय. त्यामुळे आगामी निवडणूक कोकणासाठी महत्त्वाची आहे. कोकण वाचवण्यासाठी ही शेवटची संधी असून यापुढे पंचवीस वर्ष कोकणात महाराष्ट्र स्वाभिमान पक्षच असेल असा विश्वास माजी खासदार निलेश राणे यांनी जाकादेवी येथील कार्यकर्ता संवाद मेळाव्यात व्यक्त केला. जर कोकणच राहिलं नाही तर काय होईल? पन्नास वर्षानंतर आमच्यापैकी कोणी असेल नसेल हे माहीत नाही, मात्र कोकण टिकलं पाहिजे. कोकणला जिंकवण्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे, असे माजी खासदार निलेश राणे म्हणाले. यावेळी दशक्रोशीतील ग्रामस्थ, तरुण वर्ग मोठ्या संख्येने या संवाद मेळाव्याला उपस्थित होते. युवकांचा उत्साह पाहून माजी खासदार निलेश राणे यांनी असेच जिवंत कार्यकर्ते राणे साहेबांना अपेक्षित असल्याचे सांगितले. ते म्हणाले की गेल्या काही महिन्यात सर्वत्र निलेश राणेंची आणि स्वाभिमान पक्षाची चर्चा आहे. प्रत्येक भागातील चित्र बदलत आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांनी माझे प्रचारक म्हणून कामाला सुरुवात करा असे सांगितले. मतदारसंघात एकूण तेरा तालुके, पंच्याऐंशी जिल्हा परिषद गट आहेत. या सर्वच ठिकाणी मला जायचंय, त्यामुळे प्रत्येकाने निलेश राणे म्हणूनच प्रचार करण्याचे काम हाती घ्यावे असे आवाहनही निलेश राणे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना केले. यावेळी स्वाभिमान पक्षाचे जिल्हा प्रभारी राजन देसाई, जिल्हाध्यक्ष रवींद्र नागरेकर, समर्थ कामगार संघटनेचे उपाध्यक्ष बाळ कसाळकर, उपाध्यक्ष सचिन माजळकर, लांजाचे तालुकाध्यक्ष संजय यादव, विकास पाटील, काका देसाई, अमर देसाई, योगेंद्र सावंत, अमित देसाई, पिंट्या साळुंखे, नंदू चव्हाण यांच्यासह स्वाभिमानचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.